मी कालच अ, मतदान यादीचा अभ्यास करण्यासाठी मतदान यादी घेतली आणि त्यात बघितलं तर माझं नाव त्यात दिस दिसलेलं नाही आहे.
गुड आफ्टरनून फ्रेंड्स, मित्रांनो नमस्कार. लोकशाहीचा उत्सव आहे आणि सर्वात मोठा उत्सव म्हणजे निवडणूक आणि निवडणूक आहे सव्वीस एप्रिल आहे. या ठिकाणी आपण बुलढाणा शहरामध्ये काही मतदान केंद्रांवर फिरतो आहोत. सर्वात पहिले आपण या ठिकाणी आलो, हे सगळं तुम्हाला दाखवायचं आहे. एक टेबल आहे, अं, सगळेजण नावं बघतायत. एक विविध पक्षांनी दिलेले हे टेबल आहे. आपला टेबल कुठला आहे, कोणत्या पक्षाचा?
शिवसेनाचा, महायुतीचा शिवसेना.
महायुती.
शिवसेना महायुती.
शिवसेना महायुती.
नेमकं आपण याच्यामध्ये काय करत असतो?
आम्ही मतदारांना त्यांचे नंबर शोधण्यामध्ये मदत करत आहे.
बरोबर.
पुन्हा सांगा, काय करतोय आपण इथे नेमकं?
त्यांचे जे नंबर आहे बूथ याचे मतदार क्रमांक, यादी नंबर ते शोधून द्यायचे त्यांना आणि तिथपर्यंत पोहोचून त्यांच्याकडे मतदान करून घ्यायचं.
मतदान करून घ्यायचं म्हणजे नेमकं काय करून घ्यायचं?
तिथपर्यंत त्यांना काही म- वृद्ध मु- अं, महिला, त्यानंतर पुरुष, अपंग, त्यांना बूथपर्यंत न्यायचे, त्यांना माहिती नाही.
कुठे मतदान करायचं हे पण सांगता का?
नाही नाही ते नाही सांगणार.
बरं, काय तुम्ही नेमकं काय करताय तुम्ही सांगा. तुम्ही नेमकं मोबाईल मध्ये बघता आता?
मी अ, मोबाईलमध्ये अ, त्यांचा अ, मतदान नंबर टाकतोय. नंबर टाकून त्यांचा कोणत्या अ, कुठे त्यांचं मतदान आहे, वोट पाटबंधाऱ्यामध्ये का शिवाजी शाळेमध्ये, त्यांचं त्यांना सांगून त्यांना सांगून अ, त्यांचं सांगून की त्यांना इथं जा तुम्ही, तुमचं मतदान इथं आहे.
लोक येतात का इथे, बोलतात तुमच्याशी? सगळेजण येतात?
सगळेजण आहेत.
काय एक अ, मला तुम्हाला विचारायचं आहे की काही असे नावं आहेत का की जे इथपर्यंत आले पण त्यांचे नाव मतदार यादीत नाही?
हा, काही काही नाव असे आलेले आहेत की म्हणजे त्यांच्याकडे मतदान कार्ड वगैरे सगळं आहे, पण काही काही नाव कटलेले आहेत याच्यातून काही.
कटलेले म्हणजे नेमकं काय झालं? किती नावं असतील असे?
या मतदार यादीतच सापडले. नाही, दहा वीस नाव असतील जवळपास.
दहा ते वीस नावं म्हणजे मतदानापासून वंचित राहिले. काय कारण असेल?
पाट पाटबंधारे बुलढाणा शीतल सचिन सोनवणे.
आता ते निवडणूक आयोगाचा विषय की याच्यात मतदानात दिसले नाही नाव म्हणून.